परळी नगरीत आल्यानंतर परळी वैजनाथला मी जाऊन आले दर्शनासाठी मला जरा उशीर झाला तर यांनी लगेच हायजॅक केला कार्यक्रम बरोबर नाही कोण होत पाहिजे तुम्हाला नाही नाही एवढं प्रेमाने बोलताय थँक्यू सो मच सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना नम्रतापूर्वक नमस्कार माननीय साहेबांना नम्रतापूर्वक नमस्कार आज मी असं ठरवलं की परळीत आपण पहिल्यांदा आलोय आपण पहिल्यांदा महाराष्ट्राची हास्य जत्रा परळी लोकांबरोबर तुमच्या बरोबर, बरोबर बसून बघूया त्यामुळे आज मी इथे तुमच्यासारखीच प्रेक्षक म्हणून आली आहे तुम्हाला सगळ्यांना भेटायला आली आहे त्यामुळे महेश तर तुम्ही खूप छान अँकरिंग करताय आज तुम्हीच करा आज मला कार्यक्रम बघण्याचा आनंद मिळवते आणि म्हणूनच मी आता इथे बसून तुमच्या बरोबर हा कार्यक्रम बघणारे तुम्ही इथे आलात पुन्हा सगळ्यांकडून तुमचं धन्यवाद आणि समोर बसून कार्यक्रम बघण्याचा yes. तुमचं जे स्वप्न होत जरा थँक्यू सो मच सगळ्यांना मी एवढंच म्हणेन की आपण सगळे एकतर तुम्ही सगळेजण खूपच भाग्यवान आणि नशीबवान आहात तुम्ही परळी नगरीत राहता रोज तुम्हाला महादेवाचं दर्शन होतं क्या बात आहे मला इथे येऊन की किती लकी माणसं आहात तुम्ही आम्हा मुंबईकरांना काही सोय नाही बघा ठेवून खूप बरं वाटलं एक तर महादेवाचं दर्शन झालं इथे मला जेव्हा विचारलं आमिर दादानी हास्य जत्रेच्या शूट वर तू येणार का म्हटलं पराळी वैजिनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंग हा म्हणते ते येते हा हा येणार नक्की येणार असं झालं मला सो so, आयुष्यात पहिल्यांदा मी इथे आले आणि तुम्हाला सगळ्यांना भेटू शकले मुंडे साहेबांचं एवढं छान आयोजन बघू शकले आई शपथ सांगते पुणे मुंबई पेक्षा जास्त भारी आयोजन केल्या बरं का <laughs> मला वाटतं की मुंडे साहेबांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत काय असा चा नेता चांगल्या दिलाचा नेता मिळणं फार गरजेचं असतं आणि तुम्हाला मिळालाय तुम्ही सर्वस्वी खूप नशिबवान आहात पाहिजेत आपल्या सगळ्यांचे लाडके साहेब मंचावर येत आहेत धनंजयजी मुंडे साहेब इथे मंचावर येत आहेत जोरदार आपल्यासाठी हा तुमचा करून आमच्यासाठी नाही वाजवलं तरी चालेल पण दागांद्वारचा प्रेम तुम्ही हा तुमचं करून व्यक्त केलं पाहिजे माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांचं आगमन झालेलं आहे अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होणार आहे साहेबांच्या शुभहस्ते निवेदक अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नाथ्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय सन्माननीय अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना विनंती सत्काराचा स्वीकार करावा